तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी कॉलेजला आहे लांजात. पेपर होता, पेपर झालेला आहे. पेपरहून आता हॉस्टेलला आलो आहे ब्रेकसाठी. ब्रेकनंतर लेक्चर आहे. तर तुम्हाला माझे मित्र दाखवतो. हा बघा, हा प्रथमेश, हा धनंजय पाली आहे. तर हे पाहू शकता, हे हॉस्टेल आहे आमचं. चला तुम्हाला आत दाखवतो. इथून आत आल्यावर इथे एक हॉल आहे, तो बंद असतो. कार्यक्रमाच्या वेळी फक्त हा हॉल चालू असतो. हे ऑफिस होतं KVK वाल्यांचं, आम्ही दाखवू एक दिवशी. हा बघा, हा हॉलचा दुसरा रस्ता आहे, इथून एंट्री बाहेर आहे. आणि हा हॉस्टेलचा स्टेज आहे. इथे जरा गवत होतं म्हणून जरा जाळपोळ केलेली आहे. त्यानंतर इथे पाहू शकता, इथे आम्ही पार्ट्या असतात आमच्या, चिकन वगैरे सगळं इथे होतं. हा बघा, हा प्रतीक आहे. आणि हे दोन रूम आहेत इथे, खतांसाठी रूम आहे. तिकडे पाहू शकता, तिकडे सोलार आहे
एक सोलर प्लेट बाहेर
आणि पाण्याच्या टाक्या आहेत. तर आता तुम्हाला आत दाखवतो काय आहे. इथून आत गेल्यावर इथे अजून दोन रूम आहेत. हे स्टोर रूम सारखं आहे आणि हे टॉयलेट होतं. इथे काय बेंच आहेत. इथून बॅक साईडला आहे हॉस्टेलच्या, हे पाहू शकता. आता इथून दाखवतो, इथे सगळे लाकडं वगैरे आहेत पार्टीसाठी. इथे टोटल 12 रूम आहेत. आम्ही विद्यार्थी कमी आहोत त्यामुळे 3च रूम चालू असतात. त्याच्यातली पहिली रूम तुम्हाला दाखवत होता, ही पाहू शकता, ही पहिली रूम. इथे मी आणि प्रथमेश हा आम्ही दोघं राहतो. थोडी वय अस्ताव्यस्त आहे. ही दुसरी रूम आहे, ही बंद आहे. ही एक रूम आहे, इथे प्रतीक राहतो. तो स्टेज जवळ होता ना, तो त्याची रूम आहे ही. हे त्याचे कपडे वगैरे असं सामान आहे. आणि हा पाहू शकता, आता तुम्हाला दुसरी रूम दाखवतो, तिसरी रूम. ही तिसरी रूम आहे. इथे तो धनंजय आणि हा वीर, हा आर्यन आहे, आर्यन वीर नाव याचं नाव आहे. हा आता मोबाईल वापरतोय. ही यांची रूम आहे. यांची रूम एकदम साधी आहे. तर आता हे पुढेपर्यंत सगळ्या रूम आहेत. ही बघा, या सगळ्या आता कोण नसल्यामुळे सगळ्या रूमची अवस्था खूप बिकट आहे. ही बघा, लाईट चालू आहे. हे बघा, ही जुनी मुलं होती. धूळ तर खूप आहे, प्रचंड धूळ तुम्ही बघू शकता. लाईटी पण. इथे जिम होती, ही जिम रूम आहे, जिम रूम आहे. आणि इथे पुढे टॉयलेट, या साईडला टॉयलेट आहे आणि या साईडला बाथरूम. हा डीपी रूम आहे, डीपी एरिया, हे पाहू शकता. हे ह्या साईडला एक रूम आहे अशी. हे बाथरूम आहे. तर आता तुम्हाला किचन रूम दाखवतो आमची. तर ही पाहू शकता किचन रूम आहे, किचन रूम आहे. तर ह्याच्यात सगळं सामान असतं. तर आजचा मेनू बघू शकता तुम्ही. बांगडे आहे, पाहू शकता बांगडे आहे. आणि ह्या काकी आहेत आमच्या कॉलेजच्या, शिपाई काकी आहेत. इथे सगळे भांडी वगैरे आहेत. तर परत आपण आता आपल्या रूममध्ये आलेलो आहे. हा पाहू शकता इथे एक आरसा पण आम्ही बनवला आहे, जुगाडू आरसा आहे हा. तर इथनं पाहू शकता आता ही मागे नर्सरी एरिया आहे. इथे सगळी नारळाची झाडं आहेत. तर अभ्यास करण्यासाठी आम्ही 2 बेंच आणलेले आहेत. आमच्यासोबत अजून एक मुलगा आहे, तो पेपर चालू आहे त्याचा. आमचे 2 तासाचे पेपर असतात, त्याचा 3 तासाचा पेपर असतो. बाकी ते आम्ही रूममध्ये जसे 4 जण राहतो, खाटा 3च आहेत. तर आता तुम्हाला आम्ही आमचं कपाट दाखवतो. स्टोर रूम सारखंच आहे ते. इथे सर्व कपडे वगैरे आहेत आमचे आणि फायली वगैरे आहेत इथे अभ्यासाच्या, कॅलेंडर. आणि ही पाहू शकता तुम्ही, ही आमची सेकंड इयरची, म्हणजे आमची सिनियर होते त्यांची नाव आहे ती.
गेल्या वर्षी टॉपर विद्यार्थी
या रूममध्ये राहणारे होते.
टॉप 3 मध्ये येणार आहे.
पहिला वैभव रमेश मगदूम हा कोल्हापूरचा होता, चैतन्य नारकर हा राजापूरचा आणि संस्कार काटकर हा दापोलीतला होता. हा कुक पण होता इकडचा हॉस्टेलचा. आणि ही बघा, ही गेल्या वर्षीच्या बॅचची मुलांची नावं आहे, मुलांची, ऋतिक, विश्वेश्वर वगैरे, तुम्ही वाचा सगळे. तर तुम्ही रूममध्ये अजून पाहू शकता, इथे भगवान श्रीकृष्णांची फोटो आहे, प्रतिमा. की हा रूमचा एक छोटासा व्ह्यू टूर छोटीशी.
मुलांची रूम असल्यामुळे जरा वस्किळत आहे. तर मित्रांनो, आता खूप वेळ झालाय. आता तो पण आहे ना अजून एक फर्स्ट इयरचा मुलगा, तो येणार आहे. हा पाहू शकता मोबाईलवर आहे. काय करतोय वीर?
काय करू?
काय करू? आणि बाकीचे पिक्चर बघतात, आपण पण पिक्चर बघायला आता जाऊया. हे पाहू शकता इथे सगळे निवांतपणे पिक्चर बघताय. पिक्चरचं नाव काय आहे रे?
The boy. Horror आहे, horror.
The boy horror picture आहे. ह्याच्याकडे नेटफ्लिक्सचं सबस्क्रिप्शन आहे ना, त्यामुळे सगळे बघतात. हा पाहू शकता, हा आमच्याकडचा सर्वात मोठा आणि वयस्कर मित्र आहे,
1900 वयस्कर.
90sचा आहे हा.
1999.
तर आता आपण पिक्चर बघूया, थोड्या वेळाने भेटूया जेवताना. तोपर्यंत बाय बाय.
माझ्यापेक्षा म्हातारा तू आहेस.
पाहू शकता. तर मित्रांनो आता पाहू शकता, हा बघा हा आलेला आहे अथर्व सार्थक शिर्क्या. तर आता आमची झोपायची तयारी चालू आहे. तर तुम्हाला माझी 3 कार्ड होती ना की बघा, ती तिसरी कार्ड आम्ही म्हणजे बंद करून ठेवून दिली आता, कारण की तिसरा आमच्यातला अजून एक मेंबर होता तो कॅन्सल झाला आहे आता काही कारणास्तव. प्रथमेश झोपलेला आहे, आम्ही पण आता झोपतोय. आता वाजले आहेत दुपारचे, पाहू शकता 12:30 होत आलेत, 12:20 झालेले आहेत. आता आपण झोपूया. तर आता तुम्हाला डायरेक्ट भेटूया आपण कॉलेजचे कपडे घालून झाल्यावर लेक्चरला जाताना. तोपर्यंत बाय बाय. तर मित्रांनो आता आपण निघालो आहोत लेक्चरला, सर्वजण तयार होऊन.
समजा.
पण हा कधी आला इथे?
हा गेला होता ना गर्लफ्रेंड कडे.
हो. तर मित्रांनो आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया आपण उद्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.